किल्ले श्रीमान रायगडावर आहोत आणि या ठिकाणी एक आपल्याला जर पाहिलं तर हत्ती तलावाच्या बरोबर पाठीमागे इथे एक स्तंभ आहे. पूर्ण मला वाटतं लोखंडाचा आहे, नाही दगडाचा, हा पूर्णपणे तांब्याचा हा स्तंभ आहे.
तांब्याचा आहे, पूर्णपणे तांब्याचा आहे.
आता बऱ्याचशा आमच्या युवकांना आणि शिवप्रेमींना ह्या स्तंभाबद्दल माहिती नाही, परंतु आज आमचा योग फार मोठा की आमच्यासोबत इतिहास अभ्यासक रवींद्र पाटील या ठिकाणी आहेत. तर साहेब, ह्या आम्हाला स्तंभाबद्दल थोडक्यात माहिती द्या.
या स्तंभाविषयी इतिहासामध्ये तीन मिथकं आहेत.
बर.
पहिलं मिथक आहे की हा छत्रपती संभाजी महाराजांचा व्यायाम करण्याचा हा स्तंभ आहे, पण हे चुकीचं आहे, कारण ते राहतात इथून जवळजवळ एक किलोमीटर अंतरावरती.
बर. बर. बर.
व्यायाम करायला येणं सोपी गोष्ट आहे, अडचण ती नाही, पण याची उंची पाहता ते व्यायाम करायला येणं शक्य नाही.
हा, शक्य नाही.
दुसरा विषय, ही जी वरची कडी आहे, या कडीला त्या काळातला जरीपटका म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा ध्वज, ज्याला आपण भगवा ध्वज म्हणतो, त्यावेळी त्याला झेंडा आणि ध्वज म्हणत नव्हते, तर त्याला जरीपटका असं म्हणत होते.
बर. हा, भगवा नव्हतं. बरं.
तो जरी जरीपटका इथून अडकवायचा आणि तो संपूर्ण मावळ्यांना दिसेल किंवा खालच्या लोकांना दिसेल असं मानतात, पण ते शक्य नाही, कारण हा जरीपटका ही काही किल्ल्याची सगळ्यात उंच जागा नाही.
हां, शक्य नाही. नाही,
किल्ल्याची सगळ्यात उंच जागा आहे आपला महादरवाजावरचा नगारखाना, राजसदरेच्या समोरचा नगारखाना, त्याच्यावरती ध्वज होता हे नक्की.
नगरखाना, बरोबर.
पण याचा सगळ्यात चांगला उपयोग हा त्या काळातल्या काल वेळ दर्शनासाठी होता.
वेळ दर्शन
याच्यावरती सूर्याची सावली जशी पडेल, ही अशी सावली जशी पडेल,
म्हणजे ही अशी सावली साईडला सारखं आहे समजा, आणि हे चारी बाजूनी सावली घुमत असेल.
नाही ही छोटी छोटी होत जाईल आता,
अच्छा,
ही आता छोटी छोटी होत जाईल. आता जशी ती मध्यभागी येईल,
हो हो, म्हणजे मध्य सूर्य आला
मध्य सूर्याला बारा वाजले, सावली डायरेक्ट नष्ट होऊन जाईल, गायब होऊन जाईल.
म्हणजे मग ही बाकीच्या सैन्यांना वगैरे बघण्यासाठी माहिती होती, म्हणजे बाबा वेळ किती झाला त्यावेळेस काय मापन नव्हतं वगैरे काय नव्हतं.
हो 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 हे दहा हजार लोकांना त्या काळात माहिती होता.
इथं मी थांबवेल. मित्रांनो, पाहिलं की महाराजांची दूरदृष्टी म्हणा किंवा हे यंत्र म्हणा, त्यावेळेस घड्याळ हे प्रकार काही नव्हते, परंतु त्यावेळेस लोकांना कळायला पाहिजे की आता आपलं काय करायचंय. जे वेळेचं नियोजन होतं, खरं तर आपण इतिहासात पाहिलं की महाराजांकडे सूक्ष्म नियोजन होतं. प्रत्येक सेकंदा सेकंदाचा मिनिटा मिनिटाचा महाराज विचार करून प्रत्येक प्लॅनिंग करायचे. परंतु त्यावेळेस बाकीच्या सैन्याला कसं कळायला पाहिजे की आता किती वाजले, काय वाजले, तर त्यांनी एक त्याचं यंत्र तयार केलं होतं आणि त्यानुसार मित्रांनो आपण इथं आलो आणि ही माहिती आपण सरांकडून ऐकली.
सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं, त्या काळामध्ये तास नव्हते, अकरा वाजले, बारा वाजले, दोन वाजले असं म्हणत नव्हते, तर त्यास प्रहर होते आणि प्रहरामध्ये पळ होते.
अजून बर, हो हो हो, नव्हते. हा, प्रहर, बर,
या सावलीवरून आठ प्रहराचं मोजमाप केलं जायचं.
मोजमाप केलं जाईल,
सूर्याचं पहिलं किरण पडलं की पहिला प्रहर तिथून दिसायचा आणि दुसऱ्या दिवसाचा सूर्याचा पहिला किरण नाही, नाही, काहीच नाही, काहीच नाही.
दिसायचं. इथं काही दगड काही ठेवले असते का त्यावेळेस? तसं काही नाही.
हे फक्त तुमच्या तर्कानुसार वेळ लावायचा प्रशिक्षण.
त्यावेळेस प्रशिक्षण असणार आहे त्यांना की कुठे काय झालं तर लगेच.
असाच दर असाच वेळ दाखवणारा स्तंभ तुम्हाला वर्धा जिल्ह्यामध्ये पवनारला दिसतो.
हा, प्रतापगड आहे. हा, बर.
ज्याचं आचार्य विनोबा भावेने निर्माण केलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये असे किती असतील अंदाजे?
दोन दोनच रायगडावरती आणि दुसरं पवनारला आहे.
दोनच. एक श्रीमान रायगडावर आहे आणि एक पवनारला आहे. बाकीच्या किल्ल्यावर वगैरे असं काही नाही?
नाही,
मग त्या लोकांना कसा अंदाज यायचा? काही मग असेल काय छोटे मोठे?
सूर्य.
अच्छा, म्हणजे सूर्याकडे बघून ते सगळं करायचे. परंतु रा महाराष्ट्राच्या राजधानी, आपले आपली जी राजधानी आहे त्या राजधानीमध्ये देखील हा स्तंभ आपला पाहायला मिळतो. मित्रांनो, हा स्तंभ तुम्हाला कसा वाटला? तुम्ही श्रीमान रायगडावर ज्यावेळेस तुम्ही येताल त्यावेळेस नक्की या स्तंभाची पूर्ण पाहणी करा. इथे थोडंसं लिहिलेलं आहे त्याच्यावर, आता ते बरंचसं म्हणजे नाही का हात लावून वगैरे ते निघत चाललंय, परंतु झीज झाली. परंतु नक्कीच या स्तंभाची पूर्ण माहिती घ्या आणि इतिहास सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करा. हा व्हिडिओ सगळीकडे जाऊ द्या. धन्यवाद. जय शिवराय.